रामकृष्ण हरी माझ्या प्रिय सखींनो, आजपासून मी आषाढी एकादशीनिमित्त खास तुमच्याकरिता रोज नवनवीन उपासाचे पदार्थ आषाढी एकादशीपर्यंत घेऊन येत आहे. तर दररोज व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, एक वाटी छोटी वाटी साबुदाणा भिजत घालून घेतला. स्वच्छ 1 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा छान निवडून घ्यायचा आणि अगदी थोडासा घ्यायचा, कारण खिरीला थोडाच लागतो, खूप फुलून येतो साबुदाणा. आणि बघू शकता आता मस्त भिजत घातलेला आहे साबुदाणा आणि एक 4 ते 5 तासांनी बघू शकता असा मोकळा मोकळा भिजलेला आहे साबुदाणा. त्यानंतर एका कढईमध्ये साजूक तूप घातले होते. तूप थोडंसं नॉर्मल तापल्यानंतर, खूप कडक तापू द्यायचं नाही, असे काजू बदामचे काप करून घेतले.
नीट आहे ना कवर?
तुमच्याकडे खिसमिस असले तुम्ही ते पण थोडंसं नॉर्मल तळून घ्या. त्याच कढईमध्ये बघा आता आपला भिजलेला मस्त दाणे दाणे साबुदाणा मोकळा मोकळा भिजलेला आहे, अगदी मोत्यांसारखा असा मस्त आता तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. म्हणजे खायला पण खूप सुंदर अशी टेस्ट लागते आणि खूप छान असं उपासाला जे तिखट खात नसले त्यांच्याकरिता सुद्धा अशी गोड खीर साबुदाण्याची नक्की करून बघा.
सोडा बरं.
बिनमिठाचं वगैरे उपवासाला काही खायचं असलं वैभवलक्ष्मी उपवासाला वगैरे. आणि बघा आता मस्त परतल्यानंतर मी इकडे दूध गरम करून ठेवलं होतं दुसऱ्या शेगडीवर आणि आता गरम दूध आपल्याला गरमच दूध टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आता आपली खीर तयार होणार आहे. मस्त अशी हलवून घ्यायची, गॅस बारीकच ठेवायचा आहे, थंड दूध टाकायचं नाही तोपर्यंत. एक 5 ते 6 केसरचे हे आपण टाकलेले आहे पत्ते गरम दुधामध्ये. आणि छान असं आता खीर शिजेपर्यंत हे पण छान असं आता मस्त कलर येणार आहे दुधाला. आणि आता आपली खीर मस्त बारीक गॅसवर शिजते आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे चवीनुसार. मी 2 ते 3 चम्मच साखर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि बघू शकता आता मस्त आपली खीर शिजत आलेली आहे. त्यानंतर आपण जे काजू बदामचे काप तळून घेतलेले आहे, तुम्ही खिसमिससुद्धा घाला, चारोळीसुद्धा घालू शकता, पिस्ता घालू शकता.
ते दे रे केसरचं दूध.
आणि मी काजू बदामच घातलेले आहे. छान अशी हलवून घ्यायची. खूप सुंदर अशी ही खीर लागते खायला पण. आता बघा आपलं केसरचं दूध आपल्याला टाकायचं आहे खीरमध्ये आणि मस्त असं परत एकदा हलवून घ्यायचं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मी आजपासून तुमच्याकरता नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे, उपवासाचे पदार्थ. आणि बघू शकता मस्त अशी आता उकळी येत आहे आणि मस्त गरम गरमच खायची ही खीर. घट्ट झाल्यावरती खूप अशी आटून येते आणि गरम गरम खाल्ल्यावर चव पण खूप छान लागते. बघू शकता आपली खीर तयार होत आहे आणि झालेली पण आहे. आणि किती सुंदर कलर केसरमुळे आपल्या साबुदाणा खीरला आलेला आहे. त्यानंतर आता खीर शिजल्यानंतर एक चम्मच मी वेलची पूड घातलेली आहे, म्हणजेच त्यामध्ये साखरसुद्धा बारीक केलेली आहे.
म्हणून एक चम्मच तुम्ही फक्त वेलची पूड घालत असाल तर थोडीशी घाला, 1 ते 2 वेलची कुटून मग ती घाला. आणि एकदाच अशी पूड तयार करून घेतली तर आपल्याला अशा गोडाच्या पदार्थामध्ये पटकन टाकता येते. आणि बघू शकता आता खीर किती सुंदर शिजलेली आहे. नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा. आषाढी एकादशीला काहीतरी नवीन खास आपण तिखट तर खातच असतो आणि तुम्हाला अडणी उपास असतो त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता. आणि मी आज मीठ घातलेलं नाही, तुम्ही थोडंसं चिमूटभर जर अडणी उपास नसला तर चिमूटभर मीठ घालू शकता, म्हणजे गोडाला छान अशी एक चव येते. आणि किती दाटसर अगदी मोत्यांसारखी बघा आपली खीर दिसते आहे. खायला पण खूप सुंदर टेस्टी खीर लागणार आहे. नक्की ट्राय करा, मला सांगा कमेंटमध्ये माझी रेसिपी आवडली का. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण.